की माधवीताई, आज तुमच्या बऱ्याच दिवसातून मी भेटीला आले आहे, कारण मी सतत आजी, आई आणि मुलांचाच व्हिडिओ अपलोड करते, ते पण ब्लॉग. तर आज मी का आले आहे त्याचं कारण पण तसंच असतं, मी कारणाशिवाय तुमच्यासाठी येत नाही आणि छान छान व्हिडिओ आणत नाही. कारण तर कसं आहे, काय चुकीचं बोलली काय? हा बोलली बोलली काय तर चुकीचं बोलली. बरं जाऊ द्या, चुकी माफी माफ असावी. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एक आहे बरं का, मला मला मदतीची गरज नेहमी असते, कारण सगळ्यांना मी माझ्या शरीराची प्रॉब्लेम सांगितले आणि घरची परिस्थिती पण सांगितलेली आहे. पण ह्या परिस्थितीचा फायदा इतर व्यक्ती घेण्याचा प्रयत्न करतात. तर ती व्यक्ती जी असतात ना, त्यांना जर आपण म्हणलं की बाबा मला हजार पाचशेची मदत हवी आहे किंवा शे दोनशेची मदत हवी आहे, तर ती व्यक्ती जर लेडीज असेल तर लेडीज मला काय म्हणते माहितीये का, अरे तू तुला पार्टनर शोध ना. आणि जेंट्स जर असेल तर जेंट्स काय म्हणतात माहितीये का, आम्ही तुम्हाला कशाच्या मोबदल्यात पैसे द्यायचे. बर का, हा खरंच खूप महत्वाचा पॉइंट आहे. आणि सध्या जगात हेच चाललंय. काय चाललंय की लोक आपल्याला बिना मोबदल्याचं काहीही देत नाहीत. तिथं नाती गोती असो कुणीही असो, आपण एखाद्या मुलाला जर म्हटलं की बाबा ह्या दुकानावरून ते वस्तू आण, तर ती मुलगा काय म्हणतो, मला पाचशे रुपये. मग त्याला पाच रुपये द्यावं लागतं, तेव्हा ती आपल्याला दहा रुपयाची वस्तू आणून देणार आणि आपण ती देतो, बरोबर का? पण मला पण अशीच गरज लागली म्हणून मी मदत मागितली. मी काय म्हणलं तर चोरी, शिंदळकी, लबाडी असल्या गोष्टी करू नयेत, म्हणून त्याचसाठी मी काय केलं, मदत मागितली. आणि मदतीसाठी मी काय केलं, जी कंडिशन आहे ती मांडली आणि मांडून मी मदत मागितली. तर माझ्या परमपूज्य महिला मंडळी मला म्हणायला लागल्या की तुम्ही एखादा स्वतःला पार्टनर शोधा. अहो पार्टनर जर शोधायचा असता किंवा पार्टनर करून जर सगळ्या वस्तू मागवायच्या असत्या, गरजा भागवायच्या असत्या, तर मी तुमच्यापर्यंत मदतीसाठी आले नसते प्रियजना हो. ही चुकीचं तुम्ही मला वाट दाखवू नका. असं काय तुमच्या तोंडातून येतंय का की बाबा बाई बिचारी कुठंतरी हाय, मदत भीक मागू दे, घर कशी पण चालवते, पण तसलं शिंदळकीचा डोक्यात विषय काय आणत नाही. हे कौतुक कुणाला काय पटायसारखं नाही, हाय का नाही? पण ते कौतुकच सोडते, ते सगळं सोडते, ते मला वाट भलतीच धावते ते. हे तुम्हाला पटतंय का मला सांगा माझ्या प्रेक्षक मायबाप हो, माझ्या ताई दादांनो, वहिनींनो, सगळ्यांना.
मला चांगलं मार्ग कमवायसाठी मी लहानापासून मी चांगल्याच मार्गावर आलेले आहे. मी कधीही वाईट मार्ग निवडलेला नाही आणि माझा जीवन प्रवासच खरतड झालेला असल्यामुळं मी सध्या आहे ह्याच सिच्युएशनमध्ये आहे. जर मला जर असं तसं करून जर पैसे कमवायचेच असते, काय न करता मिळवायचंच असतं, तर सध्या मी या पत्र्यामध्ये राहिली नसते. मी काहीतरी चांगल्या घरात राहिले असते आणि चांगलं काहीतरी राहिली, खाल्ले पिल्ले असते. मग मला तुम्ही सांगा माझ्या प्रेक्षक मायबाप हो, की एखाद्यानं मदतीसाठी जर मदत मागितली तर त्या मदतीला माणसाने काय द्यायचं? माझ्याकडे पुरावे आहेत, मी तुम्हाला पुरावे स्क्रीनशॉट तिथं लावून देते आणि मला सांगा हे एखाद्यानं मदत मागितली तर तिथं आपण काय बोलावं? मी नावं सांगणार नाही ना काय नाही. आ, आता कसं आहे, कॉल रेकॉर्डिंग असतं पण ती मी ह्यात ऐकवू शकत नाही, जाऊ द्या. पण पोळणाऱ्याला ते चटका आपोआप पोळल, परंतु एखाद्याला असा मार्ग दाखवू नका. कृपा करून जगाय शिका आणि जगवा. आपल्याच्यानं मदत होत नसली सरळ नाही म्हणा, पण एखाद्याला असा वाईट मार्ग निवडून देऊ नका. एखाद्याची इच्छा असती, एखाद्याची इच्छा नसती, किंवा एखादं गलिच्छ असतं किंवा नसतं. ह्याचा आधी बॅकग्राऊंड तुम्ही पहिल्यांदा तपासत जावा, मगच तुम्ही ते वाटा दाखवत जावा. जर असेल एखादी स्त्री परिस्थितीसाठी करत असेल तर त्या माऊलीला आपण अडवू शकत नाही, पण ज्या माऊलीला आवडतच नाही तर त्यांना हा मार्ग दाखवण्याचा उपयोग नाही. कृपा करून तुम्ही प्लीज असे व्हिडिओ, सॉरी व्हिडिओ चालले तोंडात, ओ my God, असे मार्ग दाखवू नका कृपा करून. ती लेडीज कशी असो, मी आज मी हसत सांगते कारण मी सगळ्यांना आपलं समजते. आज ज्या व्यक्तीने पण मला पार्टनरचा विषय काढला त्या व्यक्तींसाठी पण मी चिडली होती, पण आपल्याला चिडचिडपणा करून कधीच विषय सुटत नसतात हे माहीत आहे, म्हणून मी प्रेमाने सांगते की असं बोलू नये, एखाद्याच्या भावनेला ठेच पोचते आणि असं कधीच होत नाही. ह्या जगात आई बाप जन्म देतात, त्यांनी मोबदला म्हणून काय त्यांच्याकडनं असंच करावं का? कळणाऱ्याला कळतो अर्थ. त्यामुळे जे आपण एखाद्याला मदत करतो तर त्या मदतीचा मोबदला कधीच बेडपर्यंत जाईल असा नसतो.